नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्रीसाठी मस्त असे तीन प्रकारचे साधे सिंपल सोपी चिप्सची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण बनवतोय मस्त असे कुरकुरीत रताळ्याचे, बटाट्याचे आणि केळीचे चिप्स. बनवायला खूप सोपे आहे, फक्त आपल्याला तेलामध्ये तळायचे आहे आणि हे जे चिप्स आहे आपण अगदी महिना ते दोन महिने स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हे तीन प्रकारचे चिप्स आज आपण बनवतोय. तर अर्धा अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथे हे सगळे जिन्नस घेतलेले आहे. अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे, अर्धा किलो रताळी आणि केळी घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आता हा जो बटाटा मी इथे घेतलेला आहे ना, हा तर आपला रेग्युलरवाला बटाटा नाही, तर हा जो आहे ना नाईंटी डिग्रीचा बटाटा आहे. यापूर्वी सुद्धा मी चिवड्याची रेसिपी, बटाट्याच्या कच्च्या बटाट्याची चिवड्याची रेसिपी शेअर केलेली होती. तर त्यात सुद्धा मी सांगितलेलं होतं की चिप्ससाठी किंवा जो आपण चिवडा बनवतो ना कुरकुरीत, त्यासाठी हा नाईंटी डिग्रीचा बटाटा असतो ना तोच वापरायचा असतो. आपल्या रोजच्या वापरातला बटाटा जो आहे ना तो अजिबात वापरायचा नाही, त्याचे चिप्स व्यवस्थित होत नाही, तेलात सोडल्या सोडल्या लगेचच लाल पडतात. तर हा जो बटाटा आहे ना हा फक्त आणि फक्त बटाट्याचे wafers बनवण्यासाठीच वापरला जातो. तर रताळी घेतलेली आहे, बटाटी आणि केळी हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहे. आता इथे मी एक एकच जे आहे ना केळीचं साल काढून घेतलेलं आहे, बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे. अगदी वेळेवर जेव्हा आपण चिप्स जे आहे ना तेलामध्ये सोडतो ना त्या वेळेलाच आपल्याला हे केळीचे आणि बटाट्याचे सालं काढून घ्यायचे आहे. एक वेळेला तुम्ही बटाट्याचे सगळे सालं काढून पाण्यामध्ये ठेवू शकता, परंतु केळीचे सालं लगेचच काढायचे नाही, कारण केळी लगेचच काळ्या पडतात. तर एक एकच केळीचं साल काढायचं आणि लगेचच चिप्स बनवायला घ्यायचं आहे. तर आता मी हे केळीचे सुद्धा साल काढून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा मी थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता इथे रताळं घेतलेलं आहे. बरेच जण रताळ्याचे सालं सुद्धा काढत नाही, किंवा तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. एका रताळ्याची मी साल काढून घेणार आहे आणि बाकीचे जे रताळे आहे ना मी डायरेक्ट स्वच्छ धुवून आणि कोरडे करून त्यानंतर लगेचच तेलामध्ये चिप्स पाडून घेणार आहे. तर बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण बाहेरून विकतचे चिप्स आणतो ना ते एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असतात. ते चिप्स आपण तसेच अगदी घरी बनवायला घेतो ना त्यावेळेला ते अजिबात कुरकुरीत होत नाही किंवा ते लगेचच नरम पडतात. तर त्यासाठी ना काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यावी लागते. तर काय करायचं आहे ना ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. इथे मी पाऊण वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे मिठाचं जे पाणी आहे ना ते आपल्याला चिप्स जेव्हा आपण तळतो ना त्यावेळेला लागणार आहे. हे जे पाणी आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच आपले जे चिप्स आहे ना थोडेसे सॉल्टेड होणार आहे आणि कुरकुरीत होणार आहे. हीच चूक आपल्याकडनं प्रत्येक वेळेला होत असते, त्यामुळेच आपले जे चिप्स आहे ना हे कुरकुरीत न होता मऊ पडतात. कारण जेव्हा मिठाचं पाणी आपण ह्या चिप्स वरून टाकतो ना तेव्हा जे आपले चिप्स आहे ना रंगाने हे लाल होत नाही, क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि छान असे थोडेसे खारटसुद्धा होतात. तर त्यासाठी ना हे जे पाणी आहे खूप महत्त्वाचं आहे. कुठलेही चिप्स बनवा, तुम्ही तळलेला चिवडा बनवा, त्यामध्ये ना हे मिठाचं पाणी जरूर वापरायचं आहे. तेव्हाच आपले जे चिप्स आहे ना जसे आपण मार्केटमधून विकत आणतो ना तसेच तयार होणार आहे. फक्त पाण्याने काही होणार नाही. जर तुम्हाला बटाट्याचे चिप्स बनवायचे असेल ना तर त्यासाठी योग्य बटाटा निवडणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी नाईंटी डिग्रीचा बटाटा घेतलेला आहे किंवा तुम्हाला जर मिळाला नाही तर तुम्ही तो लाल रंगाचा बटाटा येतो ना तो सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर हे पहा मस्त असे हे चिप्स तळले गेलेले आहे, रंगही खूप छान आलेला आहे. हे पहा अगदी मस्त हे कुरकुरीत चिप्स आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. राहिलेले संपूर्ण चिप्स मी सेम पद्धतीने तळून घेतलेले आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी मस्त हे जसे मार्केटमध्ये चिप्स मिळतात ना अगदी सेम तसेच आपले चिप्स घरच्या घरीच तयार झालेले आहे. कुठेही जास्त झंझट नाही, मेहनत नाही, फक्त आपल्याला चिप्स बनवण्यासाठी योग्य बटाट्याची निवड करणं खूप गरजेचे असते. बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहे. लगेचच आता रताळ्याची सुद्धा चिप्स बनवून घेऊया. रताळ्याचे चिप्स सुद्धा अतिशय मस्त असे कुरकुरीत लागतात, खायला सुद्धा अतिशय टेस्टी लागतात आणि हे बटाट्याच्या चिप्सपेक्षा ना अगदी झटपट तयार होतात आणि कुरकुरीत तयार होतात. आता यावरतून सुद्धा आपल्याला हे मिठाचं पाणी टाकायचं आहे. जे मिठाचं पाणी टाकल्याच्या नंतर जे बुडबुडे येतात ना ते अगदी वरपर्यंत आल्याच्या नंतर हे जे चिप्स आहे ना मस्त असे कुरकुरीतही होतात आणि सॉल्टेडसुद्धा होतात आणि हे बुडबुडे पूर्णपणे आपले कमी होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे चिप्स तळून काढायचे आहे. तर हे पहा अगदी मस्त असे हे चिप्स आपले इथे रताळ्याचे सुद्धा तयार झालेले आहे. हे सुद्धा चिप्स तुम्ही अगदी महिना ते दोन महिने आरामात तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा खाऊ शकता. बाकीचे राहिलेले सुद्धा चिप्स आता मी सेम पद्धतीने तळून घेणार आहे. तर हे पहा आपले अगदी मस्त असे रताळ्याचे कुरकुरीत चिप्स सुद्धा या ठिकाणी तयार झालेले आहे. तोडूनही दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की हे जे चिप्स आहे ना किती क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेले आहे. तर नवरात्रीमध्ये ना असे आपले हे झटपट होणारे चिप्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा ना घरच्या घरीच हे सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता केळीचे चिप्स बनवूया. केळीचे जे चिप्स आहे ना हे नो फेल, तुम्ही कुठलीही केळी घ्या, आपले जे चिप्स आहे ना मस्तच तयार होतात, कुरकुरीतच तयार होतात. फक्त आपल्याला केळीचे सालं जे आहे ना अगोदरच काढून ठेवायचे नाही, सालं काढायचे आणि लगेचच तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहे. किंवा तुम्हाला असं जर तेलामध्ये सोडता येत नसेल तर डायरेक्ट साईडला तुम्ही एका केळीचे चिप्स बनवून ठेवायचे आणि लगेचच तेलामध्ये सोडायचे आहे. आता यामध्ये सुद्धा आपल्याला मिठाचं पाणी वापरायचं आहे. आता हे सुद्धा चिप्स अतिशय मस्त असे हे पहा रंगाने अगदी गोल्डन ब्राऊन झालेले आहे, हे सुद्धा तळले गेलेले आहे. तर हे सुद्धा काढून घेऊया. मस्त असे झटपट तयार होणारे आपले तीन प्रकारचे जे चिप्स आहे ना ते इथे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. सांगितलेल्या फक्त छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे ना त्या लक्षात ठेवायच्या आहे आणि हे चिप्स बनवायचे आहे.
ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे ना त्या तुम्ही नक्की फॉलो करायच्या आहे. अजिबात जास्त काही टिप्ससुद्धा नाही आहे, फक्त साध्या बेसिक गोष्टी आहेत त्या फक्त आपल्याला लक्षात ठेवून हे चिप्स जे आहे ना ते बनवायचे आहे. आपले सुद्धा जे चिप्स आहे मार्केटसारखे, उलट मार्केटपेक्षाही अगदी कुरकुरीत आणि टेस्टी हे जे चिप्स आहे ना ते आपण घरच्या घरीच बनवू शकता. बऱ्याचदा मार्केटमध्ये ना पाम तेल वापरतात किंवा सोयाबीनचं, सनफ्लावरचं तेल वापरून हे चिप्स बनवले जातात, ते काही उपवासाला चालत नाही. आपण घरी बनवत बनवतो ना तर त्यावेळेला आपण इथं शेंगदाण्याचं तेल वापरून हे जे चिप्स आहे ना हे तळून काढतो, त्यामुळे आपल्याला उपवासाला सुद्धा हे जे चिप्स आहे ना ते चालतात. तर हे पहा, अगदी मस्त असे आपले तीन प्रकारचे चिप्स तयार झालेले आहेत. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही तीन प्रकारचे सोप्या आणि झटपट होणाऱ्या चिप्सची रेसिपी? रेसिपी आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.